नरेश मस्क्यांना कोळी समाज बांधवांचा पाठिंबा कोळी समाज बांधवांनी ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांना जाहीर पाठिंबा दिलाय कोळी समाज बांधवांचा नवी मुंबईमध्ये जाहीर मेळावा पार पडला या मेळाव्याला महायुतीचे उमेदवार नरेश मस्के तसेच राष्ट्रीय अध्यक्ष कोळी महासंघाचे आमदार रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कोळी समाज बांधवांनी जाहीर पाठिंबा दर्शवलाय राज्यात कोळी समाजांची संख्या मोठी आहे त्यामुळे तीस हजार लोकांपेक्षा अधिक पाठिंबा नरेश मस्के यांना जाहीर केल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या अडचणीत भर पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आम्ही नेहमीच धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे यावेळेस आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करणार आहोत आणि तिसऱ्यांदा मतदान करतो आणि नरेश म्हस्केजीना मद मतदान करणार आहोत आणि चांगल्या मताने ते नवीन मुंबईत येणार आहेत निवडून येणार आहेत आणि आमच्या कोळी समाजाचा निश्चित त्यांना पाठिंबा लोक आहेत कोळी साधारणपणे तीस पस्तीस हजार लोक आहेत इथे आमच्या नवीन मुंबईमध्ये या ऐरोली विभागामध्ये तीस हजार लोकांनी पाठिंबा जाहीर केला या सगळ्यांनी जाहीर केला आज सगळे लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे खासदार गोडबोले खासदार आहेत ह्यांनी इथे दहा वर्षात काय काम केलं या सगळ्या जनतेला माहिती आहे आणि आता आमचे नरेशजी म्हस्के आहेत त्यांचं काम बघा जाऊन पुढे कारण आमचं युतीचं आहे भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही सर्वजण मिळून हे काम करत हो। आहोत आणि शासनामध्ये केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे म्हणून मस्के साहेबांना इथून निवडून आणणं हे आमचं सर्व सर्वांचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही कर्तव्य बजावणार आहोत okay, स्थानिक भूमिपुत्र कोळी कोळी बांधव आगरी बांधव सर्व समाज घटक महायुतीला पाठिंबा देत आहेत सर्वजण वाट आहेत नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधानची आठवण कधी होणार कारण हा देश आपल्याला सुजलम आणि सुफलम करायचा आहे जगामध्ये आपल्याला महासत्ता करायचे आणि त्याकरता हिंदुस्थानची एक ओळख निर्माण करण्याकरता नरेंद्र मोदी साहेब यांचं नेतृत्व या हिंदुस्थानात हवं आहे आणि तीही उघडपणे का ही टीका झाली आज मी काही खासदारांवरती टीका केलेली नाहीये मी फक्त सत्य गोष्टी सांगितल्या ओळख काय चार चार तास कार्यकर्त्यांना वाट बघ बघणारा खासदार कारण त्यांनी माझ्या नौखा म्हणून असं काहीतरी टीका केली म्हणून मला भाषणात कळलं तरी त्यांची अजून ओळख मी लोकांना सांगितली नाही आहे त्यांची ओळख जेव्हा मी लोकांना सांगेल तेव्हा खरी ओळख लोकांना कळेल कारण लोक त्यांना ओळखून आहेत माझी ओळख हे माझ्या पाठीमागे असणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रमेश दादा माझ्यासाठी या ठिकाणी येतात कार्यकर्त्यांचा मेळावा लावतात की ज्यांनी दोन वेळा त्यांच्यासाठी मेळावा लावला होता ते आज रमेश दादा माझ्यासाठी या ठिकाणी मेळावा लावतात ही माझी ओळख आहे अकार्यक्षम तुम्ही सांगू शकता की अकार्यक्षम आहे की कार्यक्षम आहेत ते आज त्यांच्या मागे पन्नास कार्यकर्ते सुद्धा येत नाही आहेत जमा होत नाही आहेत भास्कर जाधवांच्या सभेला चाळीस माणसं असतात जे जेव्हा रॅलीमध्ये येतात तेव्हा दहा कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे येत नाहीत तेव्हा जर ते कार्यक्षम असते तर त्यांच्या मागे माणसं असती त्यांच्या मागे पदाधिकारी असते आज त्यांच्याबरोबर कोणीही नाही त्याच्यावरनं त्यांची कार्यक्षमता लोकांसमोर आलेली आहे बांधलेली पी नक्कीच नवी मुंबईकरांवरती स्थानिक अन्याय होणार नाही माननीय मुख्यमंत्री हा विषय हाती घेतलेला आहे आणि नक्कीच नवी मुंबईकर कारण जो आपण शासन कोणासाठी चालवतो लोकांसाठी चालवतो लोकांच्या फायद्यासाठी चालवतो लोकांना त्रास देण्यासाठी शासन नाहीये त्यामुळे लोकांचं नुकसान होणार नाही लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीचे निर्णय होणार